नमस्कार, स्टॉकपोर्टच्या सांगापाऊमध्ये सगळ्यांचं स्वागत. दर शनिवारी रात्री 9 वाजता भेटत असतो. दिवाळीची सुट्टी झाली आहे, त्यामुळे मागचा जो सांगापाऊचा प्रश्न होता त्याला उत्तर देण्यासाठी 2 ते 3 आठवडे मिळाले असतील. तरी रिस्पॉन्स काहीसा इतका चांगला नाही आहे, पण तरीसुद्धा एका पॉईंटनंतर आम्हाला रिस्पॉन्स येईल अशी आशा करतो. त्यामुळे आजच्या सांगापाऊचा प्रश्न आहे, त्याच्या आधी आपण मागच्या सांगापाऊमध्ये काय झालं होतं ते बघूया.
Stockport, learn, focus, earn.
आपल्या इकडे ज्वेलर्स जी आहेत त्यातली कुठली ज्वेलर्स आपल्या इकडे लिस्टेड आहेत? प्रश्न परत एकदा, आपल्या इकडे जी आसपास आपण ज्वेलर्समध्ये खरेदी करतो त्यातली काही काही ज्वेलर्स जी आहेत ती स्टॉक मार्केटमध्ये आपल्या लिस्टेड आहेत, तर त्यांची यादी करायची. तर आत्ताच एक रिसेंटली IPO आला होता आणि त्यांचे जे व्यवस्थापक आहेत किंवा मॅनेजमेंटवाले आहेत ते बिलेनियर लिस्टमध्ये ॲड झालेले आहेत, अशी एक न्यूज काल परवाच आलेली आहे. तर त्यांचं त्या व्यक्तींचं नाव काय आणि त्या IPOचं नाव काय किंवा कंपनीचं नाव काय हे सुद्धा तुम्ही ॲडिशनलमध्ये सांगू शकता. तर आपल्याला उत्तर आलं आहे, रिया वळामे मॅडम म्हणतायत, अगदी 13 दिवसापूर्वी त्यांनी उत्तर दिलं आहे. अर्थात आम्हीच मध्ये काही म्हणजे नवीन एपिसोड आला नव्हता. Kalyan jewellers, Titan company, PN Gadgil jewellers आणि सौरभ गाडगीळ या ज्या व्यक्ती आहेत, डिरेक्टर ऑफ PNG, या बिलेनियर लिस्टमध्ये ॲड झालेल्या आहेत. तर उत्तर अगदी बरोबर आहे, अगदी हार्दिक अभिनंदन. तर हे झालं मागच्या आठवड्याचं. आता या आठवड्याचं IPO येतोय नवीन, NTPC green. Review नक्कीच बघितला असेल, रिव्ह्यू नसेल बघितला तर नक्की एकदा चेकआउट करा चॅनलला जाऊन. तर NTPC green हा एक पारंपरिक ऊर्जा वापरून विद्युत निर्मिती करणाऱ्या कंपनीचा IPO आहे. म्हणजे काय, सौर ऊर्जा, solar एनर्जी, पवन ऊर्जा हे सगळं वापरून ही कंपनी विद्युत निर्मिती, इलेक्ट्रिसिटी जनरेशन करते. तर सध्या मार्केटमध्ये असं करणाऱ्या कंपन्या बऱ्याच आहेत किंवा लिस्टेड झालेल्या कंपन्यासुद्धा बऱ्याच आहेत. तर आपल्याला सांगापाऊमध्ये आज हेच सांगायचं आहे की NTPC ग्रीनचे स्पर्धक कोणते कोणते आहेत सेम सेक्टरमधले, ज्या कंपन्या लिस्टेड आहेत. तर आता एक मी सांगतो सध्या, म्हणजे NTPC green आणि अडानी ग्रीन हे एक उत्तर झालं. आता अजून निदान 2 ते 3 तुम्ही लिस्ट करायचे किंवा यादी करायचे आणि तुमचं उत्तर तुमच्या नावासकट आणि तुमच्या शहराच्या नावासकट पुढच्या शुक्रवारपर्यंत उत्तर देऊ शकता. बाकी NTPC ग्रीनचा IPO तुम्ही चेक केला नसेल तर नक्की चेकआउट करू शकता आणि डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर नक्की लिंक दिलेली आहे, तिथेसुद्धा जाऊन तुम्ही चेक करू शकता.
Stockport, learn, focus, earn.